दुर्गंधीमुळे लोकांना त्रास होणार नाही आणि लोकांना आजाराला आणि नाही मला शब्द देत नाही राहिले.
सर स्थलांतरच्या जागा.
मी काय म्हणालो की मला त्या विषयावर जरा बैठक घ्यावी लागेल, पण जर जागा शहराच्या बाहेर निश्चित केली असेल, रिझर्वेशन असेल तर आपण काही हरकत नाही, करू आपण. पण तोपर्यंत ह्या कचऱ्यापासून लोकांना त्रास होऊ नये याची जबाबदारी प्रशासनाने घ्यायला पाहिजे, असं ह्या मताचा मी आहे. कारण छोटी गोष्ट नाही, जर शहराच्या मध्यवर्ती भागात एवढी घाण जर होत असेल, लोकांना नाहक त्रास होत असेल आणि नगरसेवक म्हणून त्याला किती त्रास होतो.
साहेब शाळा साहेब लहान मुलांची शाळा आहे साहेब, शंभर मीटर
आणि हे डोंगर आहे, डोंगर कचऱ्याचे.
अरे बाबा, शाळा असू द्या नाही तर लहान कोणी बाजूला लोक राहतात खरं ना.
रहिवासी क्षेत्र आहे.
आता आपण
साहेब, तिथं कचऱ्याचे डोंगर आहेत, डोंगर. कचरा असा नुसता
ठीक आहे, तर
साहेब, त्यात कसं आहे, आता
पसरलेला नाहीये.
आता मी
बायोमायनिंग बायोमायनिंग काय झालंय, डी पी आर एक नगरपालिकेत गेला तरी पण जवळपास एक सव्वा लाख कचरा तसाच शासन त्याला पैसे देत नाही. त्याला तरतूद आपल्या लेवलला करावी लागेल.
आता काय करा, तुम्ही सीओना सांगून द्या की लगेच ताबडतोब तुम्ही सीओ आहेत ना मॅडम, या जरा इकडे.
सीओ आहे, सीओ आहे. डी पी आर कितीचा गेलेला आहे?
आता बघा, आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आता लगेचच्या लगेच निर्णय होणार नाही. आम्ही सगळे आपण सगळेजण एकत्रित बसून यांच्या काही प्रतिनिधींना एकत्रितपणे घेऊन आपण निर्णय याच्यावर घेऊ. जे रिझर्वेशन आहे शहराच्या बाहेर कसं नेता येईल, कारण शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये आहे आणि अशी अवस्था आहे तर बोलून बघूनच मलाच कसं तरी व्हायला लागलं. तर असं होता कामा नये. आपण शहराच्या बाहेर जर रिझर्वेशन लँड आहे ना, हां, तर आपण त्याच्यावर, आणि तेही असं नाही आज नाही तर आता शहर पूर्वी झालं असतं तेव्हा शहर तेवढं नसेल, आता शहर वाढलं म्हणून तो मध्यवर्ती भाग आला आहे मध्यवर्ती.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर
त्यामुळे उद्या आजपासून पंचवीस वर्षानंतर सुद्धा त्याची परिस्थिती तशी व्हायला नको. त्यामुळे नवीन टेक्नॉलॉजी खूप आलेल्या आहेत कचऱ्याच्या बाबतीत. आपण त्या टेक्नॉलॉजीचा वापर करून जास्तीत जास्त लोकांना त्याच्यापासून त्रास होणार नाही अशा पद्धतीचं ते प्रकल्प करू आणि तोपर्यंत हा कचरा प्रकल्पापासून सर्वसामान्य जनतेला कुठलाही त्रास होणार नाही याची जबाबदारी सीओ म्हणून तुम्ही घ्यायची. जिल्हाधिकारी यांच्या संदर्भात एक बैठक घेतील आता पुढल्या आठवड्यामध्ये, सगळ्या प्रतिनिधींबरोबर सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींना आणि पदाधिकाऱ्यांना बोलवतील आणि कसा आपण यामध्ये पुढे मार्ग काढायचा आणि लोकांना त्रास होणार नाही याची दक्षता घ्यायची. हा, मग करून घ्या ना. आता उद्या मग काय करू, बायोमायनिंगसाठी कलेक्टर साहेब असं म्हणतात की उद्याची डी पी सी घ्या, त्याच्यामध्ये आपण प्रोव्हिजन करून घेऊ तात्पुरत्या स्वरूपात, म्हणजे लगेच मार्ग निघाले.
तुम्ही प्रोव्हिजन करा, फक्त स्थगित देऊ नका.
स्थगिती मी नाही देत इकडे, समजले ना, तुमचीच माणसं देतात जिल्ह्यातली.
साहेब, आमचे दोन्ही लोकप्रतिनिधी महाविकास आघाडीचे का आपल्याला सहकार्य करतील, जिल्ह्याच्या विकासासाठी करतील, परंतु अडवणूक कोण करते साहेब तुम्हालाही चांगलं माहित आहे.
आम्ही आम्ही नाही साहेब, साहेब आम्ही स्थगित
मी थेट
डेप्युटी स्थगिती कोणामुळे मिळाली आणि कुणी करायला लावलं साहेब, तुम्हाला सगळ्या गोष्टी अवगत आहेत.
थांबा थांबा आप्पा, साहेब साहेब
बाबा, मी सरळ मार्गे माणूस आहे,
साहेब
साहेब, आम्ही बी सर
तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं कळत नाही.
साहेब मी एकच
हा,
पालकमंत्री साहेब,
साहेब, तुम्हाला अनुभव येईल.
मी इकडे विकास करायला आलो, राजकारण करायला आलो.
नक्की
मला
नाही नाही साहेब,
साहेब, तुमच्या विकास कामाला आमचे खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, महाविकास आघाडी सर्व पदाधिकारी साथ
काही इलेक्शन
साहेब आम्ही तुम्हाला शेवटची एकच विनंती करू साहेब, आपल्यावर विश्वास आहे आमचा, आपण विकास करा, पण आमचं शहर हे धाराशिव कळंब मतदारसंघात आहे.
देतील.
थेट सांगतो, तुळजापूरचे आमदार यांचं सतत इथल्या शहरातल्या राजकारणात विकासाच्या कामात राजकारण करतात, याचा त्रास शहरवासियांना होतो साहेब.
तुम्ही आता आता बघा, मी मी फक्त कचऱ्यासाठी आलो, मी कचऱ्यासाठी आलो.
आपण विकासासाठी आलात म्हणून आम्ही सांगतो आवर्जून.
कचरा शहरातून बाहेर फेकण्याची जबाबदारी जशी
हा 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 तो सगळाच कचरा आपण शहरातून बाहेर काढावा आमची विनंती आहे. धन्यवाद.
माझ्या गाडीत अरे आपल्या गाडीतून बाटली घ्या. हा चालेल. अरे बा, ग्लास नाही का रे? बाटलीची सवय आहे.
अरे हो, थोडं वरती गेले, हात झूम होतं, मला पण माहिती आहे.
ये चल. ये ना बाबा. तीन दिवस तीन दिवस काहीच नाही घेतलं बिचाऱ्याने. सरफराज भाई अभी बैठो मत, हाँ पालकमंत्री काम करेगा सब विदाउट स्टे.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. सन्मान्य खासदार ओमदादा राजे निंबाळकर, सन्मान्य आमदार प्रसाददादा पाटील, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते.